अक्कलकोटवरून ना मी स्वामींना घरी घेऊन आले होते आणि मला स्वामींचा Abhishek घालून ना प्रसाद वाटायचा होता सगळ्यांना. इथे माझी त्याचीच गडबड उडालेली होती आणि म्हटलं Abhishek घालतेच आहे तर तुमच्या सोबत पण शेअर करते कसा Abhishek घातला जातो. स्वामींना Abhishek ना पंचामृताचा घातला जातो. आणि हो, त्याआधी हे बघा चिमणीचे स्वामी आजोबा किती छान दिसतायत ना. तर मी इथे पंचामृत बनवण्यासाठी एका वाटीमध्ये दूध, दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि मध टाकून घेतला. नंतर त्यामध्ये साखर टाकली आणि नंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुळशीची पाने. तुळशीची पाने आणि फुले टाकून ना पंचामृत व्यवस्थित बनवून घेतला. मी इथे सगळ्या गोष्टी एकत्र करूनच पंचामृत बनवून घेतला होता. तुम्ही एका एका गोष्टीने सुद्धा Abhishek करू शकता. आणि नंतर श्री स्वामी समर्थ म्हणत ना Abhishek घालायला सुरुवात केली. पाचदा स्वामींचा जप करत ना Abhishek घालून घ्यायचा स्वामींना आणि त्या पंचामृताने ना स्वामींना मस्त अशी आंघोळ घालून घेतली. खरं तर मला खूप जण ना कमेंट करतात, ताई तू स्वामी सेवा कशी करते. खरं तर मला जास्त काही याच्याबद्दल माहितीच नाहीये, कारण मी कोणत्याही केंद्रात वगैरे जात नाही, कुठं आहे ते सुद्धा मला माहिती नाही. आणि स्वामी माझ्या मनात आहेत, त्यामुळे ना मी मनापासून मला वाटेल ना तशी मी स्वामींची पूजा करत असते. तारक मंत्र, माळ जप आणि मनामध्ये खूप सारा आदर घेऊनच मी स्वामींची पूजा करते. मनापासून घेतलेलं स्वामींचं नाव ना स्वामींच्या पर्यंत नक्कीच पोहोचतं. त्यासाठी वेगळी अशी काही सेवा करणं गरजेचंच आहे असं मला तर नाही वाटत, कारण हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. आमच्या मॅडम काजळ तर लावून देत नाहीत, पण टिक्का ना देवाचा बराबर लावून घेतात. आणि Abhishek वगैरे झाल्यानंतर ना सगळ्यांना प्रसाद वाटला.